बर्च रोमिओ लेन क्लबला लागलेल्या भीषण आगीनंतर गोव्यात पहाटेच्या सुमारास हॉटेल, रेस्टॉरंट, शॅक यांना आगी लागण्याचे प्रकार भयंकर वाढलेत. असाच प्रकार 6 जानेवारी रोजी बार्देश तालुक्यात घडला. या तालुक्यात दोन वेगवेगळ्या हॉटेल्सना भल्या सकाळी भीषण आग लागली. यामध्ये दोन्ही हॉटेलांचं सामान जळून खाक झालं. ही दोन्ही हॉटेल्स जळत असताना म्हापसा शहरातील खोर्ली भागात एका घराला भीषण आग लागल्यानं घरातील बहुतांश सामान जळून खाक झालं. दरम्यान, या तिन्ही घटनांमागील मुख्य कारणांचा तपास सुरू आहे. अग्निशामक दलाच्या जवानांनी दिलेल्या माहितीनुसार 6 जानेवारी रोजी पहाटे 4 वाजून 28 मिनिटांच्या सुमारास पर्वरीतील घराण नावाच्या रेस्टॉरंटला आग लागली. याबाबतची माहिती मिळताच पर्वरी, पणजी, पिळर्ण अग्निशामक दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत तासाभरानं आगीवर नियंत्रण मिळवलं. तोपर्यंत सर्व रेस्टॉरंट जळून खाक झालं होतं. या रेस्टॉरंटचं बांधकाम लाकडी तसंच माडाची झावळं वापरून केलं होतं. त्यामुळे आग लगेच भडकली. प्रसंगावधान राखून अग्निशामक दलाच्या जवानांनी रेस्टॉरंटच्या आवारातील 11 गॅस सिलेंडर बाहेर काढल्यामुळं मोठी दुर्घटना टळली. दुर्घटनेमध्ये अंदाजे 45 लाख रुपयांचं नुकसान झालंय, तर अग्निशामक दलानं 30 लाखांची मालमत्ता वाचवण्यात यश मिळवलंय. दरम्यान, या आगीमागे घातपाताची शक्यता वर्तवली जाते. दुसऱ्या घटनेमध्ये कळंगूटच्या नायकावाडा भागात निर्माणाधीन साग हॉटेल इमारतीमधील गोदामाला आग लागली. ही दुर्घटना सकाळी 6 वाजून 50 मिनिटांच्या सुमारास घडली. 6 मजली हॉटेल इमारतीच्या तळमजल्यावरील गोदामाच्या खोलीमध्ये पेंट आणि इतर साहित्य ठेवण्यात आलं होतं. या साहित्याला अचानक आग लागली आणि ते सर्व साहित्य जळून भस्मसात झालं. या घटनेची माहिती मिळताच पिळर्ण, पर्वरी आणि म्हापसा अग्निशामक दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवलं. मात्र तोपर्यंत सर्व साहित्य जळालं होतं. ही दुर्घटना शॉर्ट सर्किटमुळे घडल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. घटनेमध्ये लाखो रुपयांचं नुकसान झालंय. दोन्ही घटनांचा पंचनामा पर्वरी आणि कळंगूट पोलिसांनी केला आहे. पुढील तपास सुरू आहे. दरम्यान, सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास म्हापसा शहरातील खोर्ली भागातल्या एका घराच्या वरच्या मजल्यावरील एका खोलीत आगीचा भडका उडाल्यानं खळबळ माजली. अग्निशामक दलाच्या जवानांनी तात्काळ धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळवलं. या दुर्घटनेत साधारण लाखभर रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती घरमालक प्रमोद करपे यांनी दिली आहे. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.